नमस्कार शेतकरी बांधवांना, तर तुम्ही आज पाहू शकता आपण आलो आहोत पेरूच्या बागेमध्ये. पेरूची व्हरायटी आपली आहे तैवान पिंक. तर तैवान पिंकची आपण लागवड केली होती 3 ते 4 महिन्यापूर्वी. आपण हे रोप तुम्ही पाहू शकता, हे रोप आपण 3 ते 4 महिन्यापूर्वी लावलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे त्याच्या फुटवा वगैरे झालेला आहे. पण काही काही ठिकाणी आपल्याला रोप खूपच पिवळं झालेले आहे किंवा वाढ पण कमी झालेली आहे. तर याचा आपण शोध घेता आपल्याला असं लक्षात आलं की याच्या निमॅटोडचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त प्रमाणात झालेला आहे. तर निमॅटोडसाठी उपयुक्त जे औषध आहे, व्हॉल्यूम प्राईम सारखं औषध आपण सोडलेले आहे. त्याच्यानंतर टायकोडर्मा, बॅसिलस, सुडोमोनस वेगवेगळ्या प्रकारच्या जैविक बुरशा आपण वापरलेल्या आहेत. तसेच आपण यामध्ये आंतरपीक म्हणून झेंडू या पिकाची निवड करून झेंडू या रोपाची लागवड आज आपण सुरू केलेली आहे. तर झेंडू हे असं वनस्पती आहे की ते निमॅटोडला जास्तीत जास्त प्रमाणे प्रादुर्भाव कमी करण्यासाठी फायदा होतो. तर झेंडू हे जे पीक आहे ते आंतरपीक म्हणून आपण तैवान पिंक या जो आपला प्लॉट आहे याच्यात लावणार आहोत. तसेच आपण डाळिंब किंवा इतर जे सूत्रकृमी म्हणजे निमॅटोड जास्तीत जास्त प्रमाणात ज्या प्लॉटवरती आहे त्या ठिकाणी तुम्ही आंतरपीक म्हणून झेंडूचा वापर करू शकता. झेंडू अत्यंत उपयुक्त आणि निमॅटोडसाठी वरदान म्हणून झेंडूचा उपयोग केला जातो. तर आपण आज हे आपलं जे अंतर आहे हे दोन झाडामधील अंतर जे आहे 4 फूट, त्याच्यात आपण जो आपला ड्रिपर आहे या ठिकाणी इथे एक रोप आणि इथे एक रोप लावू शकता. तर लागवड कशा प्रकारे केली आपण पाहू शकता. झेंडूची अत्यंत नामांकित व्हरायटी म्हणजेच कलकत्ता, कलकत्ता म्हणून ओळखली जाणारी झेंडूची व्हरायटी आपण लावणार आहोत. तर या रोपांचं वैशिष्ट्य असं हे रोप आपण बियांपासून न बनवता काडीपासून बनवलेले रोप आहे. तुम्ही पाहू शकता याचा रूट झोन किती चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. आणि त्याच प्रकारे आपण इथं तुम्हाला मी लावून दाखवतो. या ठिकाणी आपण असं रोप लावल्यानंतर कमीत कमी दिवसात त्याची अतिशय जोमदार वाढ होऊन आणि आपल्याला फुलांचं उत्पन्न देखील येऊ शकतं. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथं हा जो पिवळापणा आहे पेरूमध्ये हा दुसरा काही नसून हा निमॅटोड आहे. निमॅटोड म्हणजेच सूत्रकृमी. निमॅटोड ही वेगळ्या प्रकारची बुरशी राहते, ती मुळ्यांवर अटॅक करते आणि मुळ्यांना गाठी तयार करते. त्यामुळे झाड अन्नद्रव्ये घेऊ शकत नाही व झाडाला अन्नद्रव्याची कमतरता भासल्यामुळे ते आपल्याला जेव्हा आपण वरून पाहतो तेव्हा असं पिवळं दिसतं. त्या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण प्रायमरी स्टेजमध्ये झेंडूचा वापर केलेला आहे. तसेच व्हॅल्यूम प्राईम सारखे औषधं पण आपण वेळोवेळी वापरत आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता आपला जसा पेरूचा प्लॉट आहे तसाच काही शेतकरी बांधवांचे डाळिंबाचे पण प्लॉट असतात. डाळिंब किंवा पेरू हे कोणते पण प्लॉट लावल्यानंतर त्याची फळधारणा घेण्यासाठी कमीत कमी 12 ते 18 महिने लागतात. त्याचप्रमाणे ते मधली जागा अशीच खाली राहते. त्याच्यात आंतरपीक म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला करण्याऐवजी जर आपण झेंडूसारखं पीक केलं तर सूत्रकृमी किंवा आपण त्याला निमॅटोड म्हणतो त्याच्याकरता उपयुक्त असं आपल्याला ते काम पण करतं आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला नंतरून त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच तुमच्या काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.